भगवंताला प्रणाम करतो.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. parmatma ek.
परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर टिमकी करमण्याच्या वतीने आजची charcha baithak श्रीमान भोंगाडेजी यांच्या निवासस्थानी सुरू झालेली आहे आणि या बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच मानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, बाबांना माझा प्रणाम. तसेच बाबाला साथ देणारी वाराणसी आई सुद्धा उपस्थित आहे, त्या आईला माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्षजी वारीभस्मेजी, ज्येष्ठ सेवक सेविका, मुलबाळ सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. ही charcha baithak 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियमावर अवलंबून राहते. आणि आपण मानव आहो, कर्म करता आहो, चुकीचे पात्र आहो. आपल्याकडून कळत ना कळत चुक्या होतातच, पण आपल्या चुकीची सुधारणा कुठं होईल म्हणून बाबांनी हे खेडोपाडी आणि गटागटामध्ये charcha baithak दिली आहे. बाबांनी म्हटलं आहे माझ्या निवासस्थानी नाही याल तर चालन, पण तुमच्या त्या बी गटामध्ये charcha baithak राहते तिथं जा आणि तिथं परमेश्वर उपस्थित राहते आणि तिथं आपले सुखदुःख सांगा. कोणा सेवकाच्या मार्गदर्शनातून आपली चूक आठवते आणि मग आपण आपली चूक आठवते आणि त्या चुकीची आपण माफी मागतो आणि दुबारा ते चूक करू नाही शकत. म्हणून बाबांनी ही खेडोपाडीमध्ये charcha baithak दिली आहे. मी एक अनुभव सांगते तुम्हाला. आम्ही जेव्हा माजरीमध्ये होतो आणि आमचे त्यागाचे कार्य चालू झाले होते आणि बाजूला एक म्हणजे असे सेवकच होते ते हेडावचे विनोभाई नगरचे, त्याच्यापासून त्याचे कार्य साधे कार्य सुरू होते. तिला मुलगा झाला होता आणि ती मरण पावली, म्हणजे मरण पावला होता तो मुलगा तिच्यावाला. आणि मग त्याच्या परिवार तिचे बहीण वगैरे भाऊजी वगैरे तिथेच राहत होते, छोटी लहान बहीण वगैरे. ते लोक आता सर्व मार्गातच आहेत. मी आता ते श्यामपुरी जे आहे ना त्यांच्या हातचे कार्य म्हणजे वनदेवी नगरमध्ये कार्यक्रम झाला होता त्यागाचा हवन, तिथं मी त्यांना सर्वांना पाहिलं. आणि मग तेव्हा म्हणजे तिचा मुलगा झाला होता, पण तिच्या माहीत नाही आपण बाबांना आपल्याला आपला मन नाही भटकला पाहिजे, आपले आत्मबल कुठं मजबूत होते ना, आपण कसे मजबूत राहू, म्हणून ही charcha baithak दिली आहे, हवन कार्य दिले आहे, सेवक संमेलन, नवं हवन, आपला परपंच साधून परमात्माचे कार्य करायला सांगितलं आहे. आणि मग ते म्हणजे अशी तिला म्हणजे तिच्या मनात काही काही असे विचार येत होते. आणि एक दिवस आमचे त्यागाचे कार्य सुरू होते आणि मी तिच्या सकाळी उठली, कामं वगैरे झाली आणि मी तिच्याजवळ जाऊन बसली. कारण आम्ही सकाळी कार्य करायला उठत होतो तर ते पण आमच्या मागून उठत होते. हे आणि विहिरीचं पाणी आणायला लागत होता त्यावेळेस, अशीच म्हणजे वस्ती होती तेव्हा. आणि माझे पती पाणी आणायला जायचं तर तिच्या घरवाला पण पाणी आणायला जात होता, तर तो समजत होता का यायचे त्यागाचे कार्य सुरू आहेत बा, म्हणून ते साईडला होत होते. आणि मग काय झालं, एक दिवस आम्ही उठायच्या अगोदरच ते लोक उठले आणि माझी विनंती की सकाळी म्हणजे कामं वगैरे झाले आणि मी मग तिच्या घरी म्हणजे तिची बहीण वगैरे तेवढ्या रात्री म्हणजे होती. मग माझे कामं वगैरे झाले आणि मी तिच्या घरी गेली. आमचे कार्य सुरू होते तेव्हा मी म्हटलं काय झालं बा, म्हणजे आमच्या हे लोक तर मागून उठतात पण आज तर लवकर उठले होते. तर ते बाई ते म्हणते अजी ताई म्हणते हिची तब्येत बिघडली होती म्हणते, छाता दुखते छाता दुखते अशी म्हणत होती म्हणते, तेवढ्या रात्री मी पण आली होती म्हणते. पहा तिनं माझ्यासमोर गवारा शेंगाची भाजी आणि पोळ्या बनवल्या आणि तिच्या घरवाला म्हणते चाय बनव बोलते इनके लिए. तो बिहारी होता ना, ते कोणत्या समाजाची, मराठी समाजाची होती. आणि मग तो म्हणते नाही म्हणते इनके त्याग के कार्य सुरू आहे बोलते. आणि मी घरी येऊन सन्याने मग लेटली, 10 10:30 वाजले होते, उन्हाळ्याचा दिवस होता. आणि मग ते तिकडं म्हणजे पहिलं कसं म्हणजे बाहेर म्हणजे असा संडासले जावं लागत होता आणि विहीर होती तिकडं, ते बिसनजी राहतात तिकडे. आणि ते त्या विहिरीमध्ये जाऊन सन्याने कुदली. पाहते शालू न होता तिच्यावाला, विहिरीत जाऊन कुदली. आणि मी आपल्या घरी दरवाजा टेकून झोपली होती, उन्हाळा दिवस होता, माझे पती कामाला गेले होते. आणि ती बाजूची पोवारीनबाई होती गुड्डीची आई, ते थोड्या वेळानं मग माहीत झाला का शालू विहिरीत कुदली, तिची बहीण मग काहून नाही आली बा, हे पुष्कळ वेळ झाला म्हणून पाहायला गेली तर तो डब्बा आणि चप्पल त्या विहिरीजवळ दिसला तिचीवाली. तेव्हा ते लोक समजले. मग तिकडं तिकडं म्हणजे खूप लोक म्हणजे असं बोलू लागले का शालू विहिरीत कुदली. तर ते गुड्डीची आई नाव दिलं आणि वनिता म्हणते तू आता तिच्याजवळ बसली होतीस ना म्हणते, ते विहिरीत कुदली म्हणते. मला एकदम असा धक्का लागला त्यावेळेस माझ्या मनाला का खूपच म्हणजे तेव्हा कसा माझी वय बी 20 25 25 26 वर्षाचीच असेल मला वाटते असं. एकदम माझ्या मनात मनात तेच ते, कारण ते लाल साडी घाले, कत्ता साडी घाले, पाणी भरे, माझ्या मनातून ते जातच नाही होतं. त्यागाचे कार्य सुरू होते, मला मनामध्ये खूपच भीती निर्माण झाली होती. आणि मीनं पण सोचलो होतो का हे मेली तशी मी पण मरून जाईन बा मुसन्यानी, पण पा भगवंत जागृत आहे. मला परमेश्वर वेळोवेळी जागवत होता का तुला का करायचं आहे ते मेली, तर मला स्वप्नामध्ये दिसत होता. मला असं वाटत होता का मी का त्यागाचे कार्य सुरू नसते राहिले मी गावले गेली असती, आपले काही दिवस तिकडं म्हणजे विसरली असती हे हे म्हणजे काही, आणि राहिली असती तर माझी आई माझ्या बहिणी माझ्या स्वप्नामध्ये दिसत होते. पा परमेश्वर मला म्हणजे असं तात्काळ जागृतीमध्ये दाखवत होता. पण माझ्या मनामध्ये माझी हालतची बेहालत चाल म्हणजे खूपच होत होती. आणि मग मी एक दिवस म्हणजे असा निश्चय केला का हे मेली तशी मी पण मरीन का गड्या, म्हणजे खूपच म्हणजे माझ्या माझ्या मनात डर घुसला. पण मी माझ्या पतीला हे जेवण करायला दुपारी येत होते, मी यायला सांगितलं मला खूपच भीती वाटते म्हटलं. तर मी भेतच होती, पहिलं लवकर उठत होती आणि पहिलं कसं म्हणजे अशी वावरं वावरं होत्या घरासामने, त्या मोहित्रे वावर होता. तर मला ते विहीर इथून जर पाहिलं तर तात्काळ ते विहीर दिसत होती मला. तर मला असं वाटत होतं, मला खूपच भीती वाटत होता ते माझ्या मागं येईन तर मला माझ्या गळा तर नाही दबन, माझ्या मनामध्ये म्हणजे हाच विचार विचार खूपच होता. आणि मग माझे पती कामावून आले आणि मी यायला पूर्ण आपली स्टोरी सांगितली का मला भीती वाटते, हे कर लागते. पण याईनं म्हटलं पाय म्हणे मी बी घरी राहीन, जर तुला भगवंताले मारायचं असेल तर मारा ना, मी जर नाही राहीन तरी भगवंताला वाचवायचं असेल तर परमेश्वर वाचवू शकन म्हणते. याईनं मला असं म्हटलं आणि कामाला गेले.
आणि मी झोपली अशी दरवाजामध्ये चटई टाकून ना, मला म्हणजे दुपारच्या वेळेस जागृती दिसली, कारण माझा लग्न झाला होता आणि माझ्या आईच्या कुटुंबातलाच भाऊ होता, तो मरण पावला होता आणि तो मेला दिसते आणि त्याला म्हणजे अशी पिरवशी पिरवशी म्हणजे लढत होते. तर मी म्हटलं हा तर किती दिवसाचा मेला आहे बा, तर याला पिरवसून आता का लढते? तर मी माझे पती अजून आले तर मी सांगितलं, म्हणते पगले म्हणते तू परमेश्वराच्या चरणी मेली आहे म्हणते, तुला काय तर डर आहे म्हणते. पा ते माझे आत्मबल मजबूत करत होते, पण माझ्या मनात तो डर निघतच नाही होता म्हणजे असा. आणि मग एक दिवस म्हणजे मग असं झालं आणि मग तो डर निघत नाही होता. मग याईना बी थोडंसं भीतीच वाटली का तिच्या घरवाला कामाला गेला आणि ते विहिरीत कुदून मरण पावली. तर म्हणजे थोडंसं म्हणजे त्याच्या बी मनामध्ये धास्ती आली. त्याईनं सायंकाळचे 4-5 वाजले होते, त्याईनं ते 4-5 शेवकं कप्पीचे बोलावले, टेका मामाजी होते, आगाशे होते, अजून 2-4 शेवकं बोलावले. आणि त्याईनं सांगितलं मला का याईनं सांगितलं म्हणजे हे अशी भेटेची म्हणे. तर त्याईनं म्हटलं पहा म्हणे तुमच्या त्यागाच्या कार्यालय एकदम कमी दिवस राहिले, जर तुम्ही कार्यकर्ता करत असाल तर कार्यकर्ता तुमचे म्हणजे कार्य बंद करण म्हणे, का तुमचे म्हणजे बाईच्या मनामध्ये डर निर्माण झाला बा म्हणून सन्यानी, म्हणून कार्य जसे आहे तसे काहीच नाही होत म्हणे. मग त्याने एक प्रॅक्टिकल अनुभव सांगितला मला, पहा म्हणे आमच्या कुटुंबामध्ये म्हणे माझी भाऊसून मरण पावली होती म्हणे, आणि मग म्हणे भाऊसून मेल्यावर म्हणे तिला अशा अनेक वाल्या लोकांनी उठवला म्हणे आणि आम्ही ना मार्ग घेतला म्हणे, तर ते पूर्ण लोकायला पकडत होती म्हणे, इकडे जिकडं तिकडे लोकायला पकडत होती म्हणे. म्हणजे आता ते नावफोड करत असतील तर ते म्हणे का मी सुशीला हो बा म्हणून सन्याने. आता लोक म्हणत होते म्हणते का तू आपल्या घरी काऊन नाही जात बा, तू आजूबाजूचे लोक जे तुला भेटते त्यालाच पकडते. ते म्हणत होते म्हणे आम्ही मार्ग घेतला तर का पा माझ्या घरी एवढा बोरीच्या काट्याचा कूप आहे का एक मुंगी नाही शिरत तर मी कुठं शिरणार आहो. म्हणजे त्यानं माझे आत्मबल मजबूत केले त्यावेळेस. तर तू भेऊ नको बा, आपला भगवंत आपला जितका बी आवार आहे म्हणजे असं अंगण आहे किंवा ह्या आहे तिथं आपला परमेश्वर गदा घेऊन वास करते म्हणे. त्यानं माझे आत्मबल मजबूत केले आणि हवन वगैरे सगळं काय घडलं. आणि मग माझ्या घरी पाहुणे आले होते, मी सांगत होते माझे म्हणजे आमचे रिश्तेदार जास्त मार्गात होते, त्या लोक हसत होते आणि असं काहीच नाही घडलं. आणि मग अकाडी आली, अकाडी आली तेव्हा नाही का म्हणजे ते अशी आजूबाजूच्या लोकाला म्हणजे पकडत होती. ते लोक तिची बहीण कुवारी होती, सावडीशी होती, त्याला वाटलं का हिचा अन्नाचा सामान आहे बा, तर त्यानं तुरंत म्हणजे एका महिन्यात तिचा लग्न त्याचा म्हणजे लग्न लहान बहिणीसोबतच करून दिला. आणि ते लोक तिकडून तिची बहीण वगैरे रावायला गेली आणि तिच्या बहिणीचा डेर राहत होता. लोक बी एवढे बेवकूफ आहेत तर म्हणजे ते दुसऱ्याला दिसत होती, तिच्या बहिणीच्या डेराला आमच्या घरापाशी आणला आणि त्याला मारला. आणि तो का करणार आहे त्या अंधश्रद्धेला? तर म्हणे म्हणजे तुम्ही तुमच्या कुटुंबातल्या बाईने असं केलं ना आणि तुम्ही म्हणजे ते घर सोडून गेले, आता आम्ही आता कसं करावा? मग माझे पती मग रोडावर उभे झाले आणि म्हणतात त्याची कोणती गलती आहे म्हणतात, तुम्ही त्याला मारता, त्याच्यावर चिल्लावून राहिल्या. मग याईनं म्हटलं ते तिच्या पतीला बोलवा म्हणते.
मग तिच्या पतीला बोलावलं आणि याईने सांगितलं का बाबा तिले मुक्ती नाही भेटली आहे बा, म्हणून ते इकडे तिकडे भटकत आहे, तुम्ही आपल्या कार्यकर्ता कर जा आणि आपल्या कार्यकर्त्याला सांगा. ते तसेच गेले हेवडाजूकर आणि त्याने सांगितलं का ते म्हणजे सतावत आहे बाबा, आजूबाजूला लोकायला जे बी तिच्या सवारीमध्ये भेटते त्याला सतावते. तेव्हा मग ते तेव्हापासून शब्दरूपी परमेश्वर आहे. तेव्हा मग शब्द भेटला आणि त्याने जसे शब्द सांगितले तसे शब्द ठेवले आणि तेव्हापासून ते कोणाला दिसले नाही ना. भगवंताच्या कृपेनं मी एवढी भीत होती तिला, पण मला तरी भगवंतानं कधीच म्हणजे असं काही म्हणजे धक्का नाही लागू दिला. अशी आपल्या बाबाची शक्ती आहे. मला फक्त भीती वाटत होती तिचीवाली, कारण मी ते रोज म्हणजे तिच्यासोबत बोलत होती, पाणी आणत होती, तिच्याजवळ जाऊन बसत होती, म्हणून माझ्या मनामध्ये भीती निर्माण झाली होती. म्हणून सेवकांनो, आपण जर चार तत्व तीन शब्द पाच नियमान जर वागला तर आपल्या मासाले का म्हणजे मासाले का हाडाले असा धक्का नाही लागू शकत, असं माझा पूर्ण विश्वास आहे. आपला शरीर आहे, कारण आपण 50 किलोचा बोजा उचलाची ताकद आहे आणि 100 उचलून तर तो तर आपला शरीर दुखणारच आहे. म्हणून जास्तीत जास्त आज मी नववे हवन होता इथं पार्टीला, ते उरकुडकर करजी इथं बी इतके छान छान margdarshan झाले. आपण कुठं जाऊन का शिकून तर कधी का आपल्याला काम मिळेल. म्हणून आपल्याला कोणता जर कार्यक्रमाला जायचा राहिला तर आपण शब्द म्हणजे त्या ताईनं सांगितलं का डायरेक्ट मी नाही येत, माझा माल शिवायचा आहे, माल बी शिवून नाही झाला ना ताप पण आला, म्हणून शब्द तोलून बोलायचा आहे आपल्याला. तो भगवंताच्या कार्याचा आहे, तर तुमचा माल बी झाला असता परमेश्वर ते कार्य करून घेते. आपण परमेश्वराचे कार्य करून तर परमेश्वर आपले कार्य करणार आहे, हा माझा विश्वास आहे. म्हणून मी जास्त बोलली, वेळ झाला आहे. भगवान बाबा हनुमानजी, महानत्यागी बाबा जुमदेवजी, माझ्या बोलण्या चालण्यात विचाराचारात क्षमा करा. आणि मी <clears throat> भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागते, मानत्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागते, वाराणसी आईला सुद्धा क्षमा मागते. आजच्या बैठकीचे अध्यक्षजी यांचा वेळ घेतला मी, त्यांना सुद्धा क्षमा मागते. सर्व सेवकांना सेविकांना क्षमा मागून माझे शब्द इथंच थांबवते. सर्वांना माझा नमस्कार.